महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभाराला वैतागून जयसिंगपूर बस स्थानकामध्ये शाळा व महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बस रोको आंदोलन केलं. महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी लवकरच यावर तोडगा काढण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं, परंतु प्रत्यक्षात तसं होत नसल्यामुळं संतप्त विद्यार्थ्यांनी कारवाई न झाल्यास शिवयोग संघटनेमार्फत रस्ता रोको आंदोलन करण्यात येणार असल्याचं शिवपुत्र जीवन पाटील, प्रकाश सादळे व विद्यार्थ्यांना सांगितलं. कोल्हापूरपासून येणाऱ्या सांगलीकडून असंख्य जाणाऱ्या ST buses गाड्या आहेत, परंतु या मार्गावर असलेल्या गावात सदरच्या ST बस थांबा घेत नाहीत. शालेय विद्यार्थ्यांनी मासिक त्रैमासिक पास काढले, मात्र अनेकदा या बसेस सरळ सांगली कोल्हापूर मार्गावर धावतात. मात्र ST बस ज्या थांब्यावर थांबणं अपेक्षित आहे तेथे थांबत नाहीत. त्यामुळे विद्यार्थ्यांचं शालेय नुकसान होत आहे. त्यामुळे विद्यार्थी संतप्त होऊन आंदोलन छेडलं. सांगली ते कोल्हापूर व मिरज कोल्हापूर बसस्थानकावरून बससेवा सुरू आहे. या बसचा थांबा या मार्गावरील काही गावांना थांबणं अपेक्षित आहे, मात्र असं होत नसल्याचे आरोप या मार्गावरून ये जा करणाऱ्या विद्यार्थ्यांनी केला आहे. शिवाय दर एक तासाला बस असताना शाळा महाविद्यालय सुटल्यानंतर बस कधीही निघून जाते. शिवाय मधल्या गावांना न थांबता थेट जात असल्यानं विद्यार्थ्यांना तासनतास थांबावं लागत असल्याचं विद्यार्थ्यांनी सांगितलं. दरम्यान बस वेळेवर मिळत नसल्यानं अनेकदा विद्यार्थ्यांना खाजगी वाहनांचा अवलंब करावा लागतो. ही वाहनं अव्वाच्या सव्वा भाडं आकारतात, मग आम्ही पास कशासाठी काढतो असा सवाल या विद्यार्थ्यांनी केला आहे. याबाबत वारंवार जयसिंगपूर बस प्रशासन, आमदार, लोकप्रतिनिधी यांनी समस्येबाबत माहिती दिली आहे. त्याचबरोबर कुरुंदवाड वाहतूक नियंत्रकांना व विभागीय कार्यालयाला निवेदन दिले. मात्र अद्याप यावर कोणताही तोडगा निघू शकला नसल्याचं आंदोलक विद्यार्थ्यांनी सांगितलं. त्यामुळे आज संतप्त होऊन बस रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांनी बसेस रोखून धरल्या. वाहतूक नियंत्रकांच्या ही बाब लक्षात येताच त्यांनी विद्यार्थ्यांकडे धाव घेतली. यावेळी काही काळ गोंधळाची परिस्थिती निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं. अनेकदा सांगूनही अधिकारी उद्यापासून होईल, लवकरच सुरू होईल अशी आश्वासनं दिली जातात, मात्र होत काहीच नाही. यावेळी तातडीनं बसेस संबंधित मार्गावर सोडण्यात न आल्यास उद्या पुन्हा पहिले पाडे 55 होणार असं विद्यार्थी म्हणाले. मराठी एस न्यूजसाठी तमदलगेहून प्रकाश सादळे.
नमस्ते, मी प्रिया शिरसे. मी तमदलग्याहून सांगली असा रोजचा प्रवास करते, पण गेल्या 6 महिन्यापासून मी हा प्रवास करते. आम्ही तमदलगे या गावातून बिलॉंग करतो, पण इथं एकही बस थांबत नाही. तासातून एक मिरज बस असते, ती सुद्धा खात्रीशीर सांगू शकत नाही की येते किती वाजता. एक एक वेळा तर आम्ही 10 किलोमीटर जाण्यासाठी 2-2 तास बस स्टँडवर थांबलेलो आहोत. शेवटी बसची येणार की नाही ही गॅरंटी आम्ही देत नाही असं आम्हाला कंट्रोलरच्या ठिकाणी सांगितलं गेलं. आम्हाला जेव्हा 1.5 तास किंवा त्याच्यापेक्षा जेव्हा जास्त वेळ होतो तेव्हा आम्ही विचारपूस करण्यासाठी कंट्रोल रूममध्ये जातो, पण त्यांनी आम्हाला उडवाउडवीची उत्तरं देतात.
आणि मागच्या वेळेला आम्ही तमदलग्यामध्ये स्ट्राईक केलं होतं, तेव्हा एका अधिकाऱ्याने येऊन सांगली बस स्टॉप करू असं आश्वासन दिलं होतं आम्हाला. मग थोडा तो GR pass केला गेला. फक्त एक महिन्यानंतर त्या बसेस परत रेग्युलरली अनस्टॉप झाल्या. त्याच्यानंतर सांगली बसला आम्ही जेव्हा विचारलो तेव्हा ते सांगायला लागले की टाईम आम्हाला वाढवून दिलेला नाही, त्यामुळे आम्ही बस थांबवू शकत नाही. मग शेवटी आम्ही काल वैतागून कंट्रोल रूममध्ये गेलो आणि त्यांना म्हटलं की हा GR तुम्ही लावलाय हा काही कामाचा नाही, तो काढून टाका. जर तुम्ही रेग्युलर करू शकत नाही तर ते काढून टाका असं मी म्हटलं त्यांना. तर ते काय म्हटले की कोल्हापूर डेपोच्या सांगली कोल्हापूर बस थांबतात, पण तेव्हा आम्हाला 2 महिन्यानंतर कळालं आणि ते पण आम्ही विचारलं त्यांना म्हणून त्यांनी सांगितलं. आणि त्याच्या अगोदरच 10 मिनिटं अगोदर एक कोल्हापूर डेपोची बस गेली होती, पण त्यांनी अनाऊन्स केलेलं नाहीये. आणि फक्त 10 किलोमीटर जाण्यासाठी आम्हाला 2-2 तास बस स्टँडवर थांबावं लागतं. आणि ह्याच्यामध्ये स्कूलच्या मुली भरपूर आहेत, त्यांना आतमध्ये डोंगराकडे वगैरे त्यांची घरं आहेत आणि एवढ्या अंधारात त्यांना 7-7 वाजता पायी चालत जावं लागतं. तर ह्यामध्ये तमदलगे, निमशिरगाव, तुमचं अतिग्रे, जैनापूर फाटा अशा भरपूर स्टॉप्स आहेत जिथं विद्यार्थ्यांना पण सोयी नाही आहेत. गेल्या 3 वर्ष मी बघते तर अशी सुविधा दिली जाते. मुलं अक्षरशः आम्ही काही वेळेला बस सोडून खूप वेळ झाला तेव्हा आम्ही.
मिरजमध्ये कसं असते आणि बसाय पण जागा नसते, उभारून रोज जाते आणि तिथनं मग घरात जातात 7, 7:30, जेवायचं कधी, अभ्यास कधी करायचं आणि जनरल प्रॅक्टिकल ते लिहायचं असते. सकाळी उठून क्लास तीन असते, उठून यायला लागते.